लाडक्या बहिणींसाठी आत्ताचे दोन महत्त्वाचे अपडेट्स. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाचे अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आता महिलांना सातव्या हप्त्याचे पैसे येण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेत जानेवारीचा हप्ता यायला अजून 2 दिवस शिल्लक असताना त्याआधीच काही महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे लवकरच सर्व पात्र महिलांना पैसे येतील असं सांगितलं जात आहे. तर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आल्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे राज्य सरकार परत घेणार असल्याची टीका विरोधक करत आहेत. परंतु अपात्र बहिणींचे पैसे परत घेणार नाही, मात्र अपात्र ठरलेल्या बहिणींना पुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच कोणत्याही लाडक्या बहिणींना त्यांचे कागदपत्र जाऊन मागितले नाहीत किंवा पडताळणीसाठी त्यांच्या घरी गेलो नाही. ज्या भागातून तक्रारी आल्या तिथेच फेरतपासणी झाली, कुठेही सरसकट फेरतपासणी झाली नाही असे स्पष्टीकरण महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं आहे.